नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी जुलै महिन्याची वाट बघत आहेत, परंतु लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता आता कधी मिळणार? कारण की आता आजची सत्तावीस तारीख आहे. आता ह्या महिन्याच्या अखेरला तर काही शक्य नाही. तर लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता हा राखी पौर्णिमेच्या आधी मिळेल का नंतर मिळेल हे आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याला माहीतच आहे की मेचा हप्ता आणि जूनचा हप्ता कधी आला, कारण की मेचा पण हप्ता म्हणजे पाच जूनला आला. आता काय होतं आहे माहिती का, एप्रिल महिन्यानंतर जेव्हा एप्रिलमध्ये म्हणजे मार्चमध्ये जेव्हा बजेटचं सगळं मांडलं गेलं अर्थसंकल्प, त्याच्यानंतर म्हणजे एप्रिल मे जून हे तीन महिने झाले तुम्हाला असं म्हणजे मेचा हप्ता जूनमध्ये, जूनचा हप्ता जुलैमध्ये असंच होत आहे. कारण की एप्रिलनंतर म्हणजे बजेट मांडल्यानंतर हे असंच घडत आहे. का? कारण की पडताळणी खूप जोरात सुरू होती. लाडक्या बहिणींची पडताळणी ही खूप खूप जोरात सुरू होती. कारण की असा कोणताच जिल्हा राहिलेला नाही की त्या जिल्ह्यामधील अपात्र बहीण लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढली नाही. तर प्रत्येक जिल्ह्यामधील अपात्र बहिणी या लाडकी बहीण योजनेमधून आपल्या शासनाने बाहेर काढलेल्या आहेत. तरीसुद्धा ज्या बहिणी आहेत की ज्या बहिणी पात्र आहेत, म्हणजे ज्या गरजू आहेत, ज्यांना आवश्यकता आहे, की जसं की आपल्या ज्या काही मह महिला आहेत, शेतकरी महिला आहेत, मजुरी मजुरी करणाऱ्या महिला आहेत, आपल्या गोरगरीब महि महिला आहेत किंवा कष्टकरी महिला आहेत की ज्या दिवसभर काम करतात किंवा धुणं भांडी करणाऱ्या आपल्या महिला आहेत, अशा ज्या आपल्या सर्व ताई आहेत, सर्व बहिणी मैत्रिणी आहेत, तर अशा ज्या बहिणी आहेत आणि जर चुकून अशा बहिणींचा जर अर्ज कॅन्सल झाला असेल किंवा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ तुमचा जर रद्द करण्यात आला असेल तर तुमचं पुन्हा तुम्हाला कसा लाभ करून सुरू करायचा, पुन्हा म्हणजे पुन्हा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते परत कसे मिळतील यासाठी तुम्ही काय करायचं आहे, कसं करायचं आहे हे मी कालच्या म्हणजे सव्वीस तारखेच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जून हप्ता आला नाही तर ऑफलाईन अर्ज कसा करायचा. तर तुम्ही तो व्हिडिओ नसेल पाहिला तर आठवणीने तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळं कळेल. कारण की जर तुम्ही पात्र असाल आणि तुम्हाला जर जूनचा हप्ता नाही आला तर तुम्ही लवकरात लवकर ती प्रक्रिया पूर्ण करा, म्हणजे ऑफलाईन तुम्ही अर्ज करा, लवकर जाऊन स्वतः तुम्ही जा अर्ज करा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा पुन्हा लाभ सुरू होईल आणि आता यापुढे ही जी योजना चार वर्ष सुरू राहणार आहे त्याचा तुम्हाला लाभ कंटिन्यू मिळत राहील. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आठवणीने हे काम करा हां, की ज्यांना जूनचा हप्ता आला नाही अशा. कारण की आता मला भरपूर कमेंट्स आलेले आहेत, बऱ्याच ताई म्हणतायत की त्यांना जूनचा हप्ता आलाच नाही. तर सर्व ताई आठवणीने ते काम करा. तुम्हाला काही अडचण आली तसं काम करण्यात तर मला पुन्हा कमेंट करा हां. तुम्हाला काही नाही फक्त कारण की काय माहिती का, प्रत्येक तालुका म्हणजे जिथे जे ज्या याच्या तालुका आहे तालुका प्लेसवर महिला व बालविकास विभागाचं कार्यालय आहे, त्या कार्यालयात तुम्हाला जायचं आहे. तिथे तुम्हाला लेखी अर्ज करायचा आहे की आमचा आम्ही पात्र असूनही आमचा लाभ बंद केलेला आहे, तर आम्हाला पुन्हा लाभ मिळावा, लाडकी बहीण योजनेचा लाभ आम्हाला पुन्हा मिळावा आणि आम्ही पात्र आहोत, तर कृपया करून याची नोंद घ्यावी. एवढाच फक्त तुम्हाला अर्ज लिहायचा आहे आणि तुमचा फोटो आणि तुमचा अर्ज करताना जो तुमचा जो अर्जाचा जो I D होता, I D number तो, आणि तुमचा लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना जो तुम्ही मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला तिथे लागणार आहे आणि फोटो, हे सगळं घेऊन तुम्ही तालुकामध्ये प्रत्येक तालुक्यावर प्रत्येक तालुका प्लेसवर हे ऑफिस आहे महिला व बालविकास विभागाचं, तिथे तुम्ही जा आणि हे तुम्ही अर्ज द्या. हे तुम्ही सगळं घेऊन जा आणि तुम्ही तुमचं तक्रार नोंदवा. तुम्हाला शंभर टक्के तुमचा लाभ पुन्हा सुरू होणार. कारण की अशा हजारो बहिणींनी असे तक्रार नोंदवली आहे आणि त्यांनी अर्ज केलेला आहे. कारण की ज्या बहिणी पात्र आहेत त्यांनी तक्रार केलेली आहे तर पुन्हा त्यांना लाभ मिळणार आहे. म्हणूनच तुम्हाला घसा ओरडून सांगत आहे सगळ्या ताई की तुम्हाला जूनचा हप्ता ना आला नसेल तर तुम्ही हे नक्की हे काम आठवणीने करा, म्हणजे तुमचे पुन्हा हप्ते सुरू होतील. आणि बघा आता कसं आहे, एप्रिलचा हप्ता तुम्हाला पाच मेला आला आणि मे महिन्याचा हप्तासुद्धा तुम्हाला पाच जूनला आला, बरोबर आहे की नाही? तर त्यामुळे आता पुन्हा आपल्या हाती अधिकृत असे अपडेट लागलेले आहे, म्हणजे सूत्रांनी माहिती दिलेली आहे प्रसारमाध्यमाद्वारा आपल्याला असं कळालेलं आहे की जे लाडकी बहीण योजनेचा जो आता तेरावा हप्ता आहे जुलै महिन्याचा, तो तुम्हाला आता पाच जुलैपर्यंत, म्हणजे वितरण तर पाच जुलैच्या आधीच सुरू होईल, म्हणजे आता नऊ ऑगस्टला राखी पौर्णिमा असल्यामुळे तुम्हाला आधीच तो जुलैचा हप्ता मिळणार आहे. परंतु काय होतं हे बघणं आवश्यक आहे की जून आणि जुलैचा हप्ता तुम्हाला सोबत मिळेल का, कारण की आपण यावर म्हणजे अजून पूर्ण ठामपणे आपण असं सांगू शकत नाही की आता ज्या बहिणींना जूनचा हप्ता मिळालेला नाही अशा बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता सोबत मिळतो का, हे मात्र आपल्याला तितकंच आपल्याला बघावं लागणार आहे. आणि तितकं आपल्याला अजून म्हणजे त्या संदर्भात अजूनपर्यंत काही अपडेट आपल्या हाती लागलेले नाही आहे. कारण की कदाचित असंही असू शकतं की ज्या बहिणी पात्र आहेत त्यांनाही जर जूनचा हप्ता आला नसेल तर कदाचित त्यांना जून आणि जुलै असे दोनही हप्ते सोबत मिळू शकतात. तर आपण बघूया जुलैच्या हप्त्याबरोबर तुम्हाला जूनचा हप्ता पण मिळतो का.
आहे की नाही? आणि ज्यांना जूनचा हप्ता आलेला आहे त्यांचा तर काही प्रश्नच नाही. आता मग जुलैचा हप्ता मिळणार तुम्हाला पाच तारखेला, परंतु पाच तारखेच्या आधीच वितरण सुरू होतं का हेही बघणं अत्यंत आवश्यक आहे. तसे अपडेट आले की तसे मी तुम्हाला कळवेलच. तर लाडक्या बहिणी, सगळ्या लाडक्या बहिणींना म्हणजे हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट आहे की राखी पौर्णिमेच्या आधी की नंतर तुम्हाला हप्ता सुरू होणार. तर बघा, कारण की आता अधिवेशन म्हणजे आपलं जे हे आहे इलेक्शन आहे, आता इलेक्शन आलेलं आहे, मतदान आलेलं आहे, त्यामुळे हे जे आहे मतदान आल्यामुळे आता ही जी पडताळणी आहे ती आता पूर्णपणे शंभर टक्के स्टॉप केलेली आहे. त्यामुळे आता लाडकी बहीणमधल्या ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांची आता पडताळणी होणार नाही. त्यामुळे जूनमध्ये जे झाली पडताळणी तेवढीच, कारण की आता जवळजवळ नऊ लाख बहिणींचे अर्ज हे कॅन्सल करण्यात आलेले आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सगळेच आले, प्रत्येक जिल्ह्यातील बहीण जी आहे अपात्र ठरली त्याही आल्या आणि अडीच हजार बहिणी ज्या सरकारी विभागात काम करणाऱ्या होत्या त्याही आल्या आणि अजून ज्या बहिणी अशा होत्या की त्यांना गरज नाही आहे त्या पण लाभ घेत होत्या, आता अशाही बहिणी लाडकी बहीण योजनेतून सरकारने बाहेर काढलेल्या आहेत. म्हणूनच म्हणजे आता आता जवळजवळ तीन दिवसापूर्वीपासूनच हे पडताळणी ही पूर्ण शंभर टक्के थांबवलेली आहे, कारण की आता मतदान आलेले आहे म्हणून. त्यामुळे लाडकी बहिणींची आता सगळी चिंता गेलेली आहे की तुम्हाला आता काही भीती नाही, कसलीच भीती नाही आहे कोणत्याच लाड लाडक्या बहिणीला की लाडकी बहीण योजनेतून आता तुम्ही बाहेर निघणार का नाही असं तुम्हाला चिंता होतीच, तुम्हाला काळजी वाटत होती ना. त्यामुळे आता हे टेन्शन विसरून जा, ही चिंता काळजी सोडून द्या, कारण की आता हा प्रश्नच संपलेला आहे. त्यामुळे आता इथून पुढे सगळे तुम्हाला लाभ कंटिन्यू मिळत राहतील. फक्त जूनचा हप्ता न मिळालेल्या मिळालेल्या बहिणींसाठी एवढं मात्र निश्चित आहे की आपण जून जुलैचा तुम्हाला सोबत हप्ता येतो का याची आपण वाट बघूया. जर तुम्हाला जुलैच्या हप्त्याबरोबर जर जूनचा हप्ता नाही आला आणि जुलैचा जर आला तर मग आपण बघू पुढे काय करायचं ते, तसे काय अपडेट येते आणि सरकार आपल्याला काय अपडेट आपल्याला सांगते त्याप्रमाणे आपण पुढे अपडेट घेऊन येऊ. त्यामुळे लाडक्या बहिणी काळजी नका करू. तर ऑगस्ट हप्ता म्हणजे राखी पौर्णिमेचा जो ह जुलैचा जो हप्ता आहे तो तुम्हाला राखी पौर्णिमेच्या आधीच मिळणार, हे मात्र तितकंच शंभर टक्के खरं आहे. तर लाडक्या बहिणी सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा हां आठवणीने.